आजच Aadarsh Live News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा. रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते अशी भयानक अवस्था पनवेल महानगरपालिकेच्या हद्दीत निर्माण झाली असून वाहनधारकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. मात्र प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याने नागरिकांमध्ये संतापाची लाट आहे. या निषेधार्थ भारतीय युवा मोर्चा पनवेल तालुका यांच्या वतीने राज्यव्यापी आंदोलनाच्या अंतर्गत खड्डे भरो आंदोलन करण्यात आले. मुंबई गोवा महामार्गावरील पळस्पे फाटा पूल येथे झालेल्या या आंदोलनावेळी पदाधिकारी थेट खड्ड्यांमध्ये व पाण्यात उतरले आणि प्रशासनाचा निषेध व्यक्त केला. यावेळी जंगबहादूर चौधरी, जिल्हा अध्यक्ष, भारतीय युवा मोर्चा उत्तर रायगड, प्रवीणदादा पाटील, अध्यक्ष, बहुजन मुक्ती पार्टी उत्तर रायगड, अनिल जाधव, जिल्हा संघटक, बहुजन मुक्ती पार्टी उत्तर रायगड, यश जाधव, तालुका संघटक, भारतीय विद्यार्थी मोर्चा उत्तर रायगड, अमरजित चौधरी, संघटक, राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा पनवेल, तसेच सुधीर मोक्षे, लोकसभा प्रभारी उत्तर रायगड आदी पदाधिकारी उपस्थित होते. हे सरकार भ्रष्ट पद्धतीने वोट चोरी व ईव्हीएम घोटाळ्यांमधून आलेले आहे, त्यामुळे जनतेच्या समस्या सोडवण्याची त्यांना पर्वा नाही, अशी टीका करत तातडीने रस्त्यांची दुरुस्ती न झाल्यास लवकरच तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा गंभीर इशारा यावेळी देण्यात आला. माध्यमांसमोर खड्ड्यांची खोली व नागरिकांना होणारा त्रास दाखवून सरकारी कॉन्ट्रॅक्टर जाणून बुजून नागरिकांना त्रास देत आहेत की काय, असा सवालही उपस्थित पदाधिकारी व नागरिकांनी केला.
नमस्कार, मी अक्षय, Aadarsh Live News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करीतो. आज आपण पनवेल पळस्पे फाटा या ठिकाणी आहो. भारतीय युवा मोर्चाच्या माध्यमातून रस्त्यावरती जे पावसामुळे प- खड्डे पडलेले आहेत, मोठ्या प्रमाणात पडलेले आहेत आणि या ठिकाणी म- गाड्यांना, वाहतुकीला त्रास मोठ्या प्रमाणात होते. आ, पाहायला गेलं तर एक मोठ्या प्रमाणात खड्डे आहेत आणि गाड्याचे मोठ्या प्रमाणात ऍक्सिडेंट देखील होत आहेत. भारतीय युवा मोर्चाच्या माध्यमातून खड्डे असे आंदोलन देखील करा. आपल्यासोबत सुधीर मुख्य सर आहेत. काय सांगाल सर, कशा प्रकारची मागणी, काय प्रशासनाला आवाहन करताय?
आज अ, भारतीय विद्यार्थी मोर्चाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्ह्यामध्ये हे आंदोलन सुरू आहे आणि हे आंदोलन करण्यामागचा कारण हे आहे की अ, संपूर्ण महाराष्ट्रात ठिकठिकाणी रस्त्यामध्ये असे खड्डे पडलेले आहेत, आपण पाहत असाल. आणि हे खड्डे बुजवण्यासंदर्भात जे आहे हे शासन जे आहे हे उदासीन आहे. हे हे खड्डे पडल्यामुळे अनेक लोकांचे प्राण जात आहेत, अ, वाहन चालकांना खूप त्रास होत आहे, वाहनांचं नुकसान होत आहे, नागरिकांचं नुकसान होत आहे. अ, आणि म्हणून अ, हे प्रशासनाच्या लक्षात आणून देण्यासाठी अ, हे खड्डे आंदोलन आम्ही खड्डे भरो आंदोलन पूर्ण महाराष्ट्रात केलेलं आहे. हे खड्डे जे आहेत हे खड्डे आपल्याला एक परिणाम दिसत आहे, परंतु त्याचं कारण जे आहे हे कारण लोकांना समजलं पाहिजे, यासाठी हे आंदोलन करत आहोत. सा बंधू आणि भगिनींनो, या देशामधले जी सरकार आहे ही सरकार अ, भ्रष्ट मार्गाने निवडून आलेली आहे. या देशामध्ये दोन हजार चार पासून ईव्हीएम नावाच्या मशीनचा वापर होत आहे आणि या ईव्हीएमच्या माध्यमातून ईव्हीएम मध्ये मॅनिप्युलेशन करून काँग्रेस आणि बीजेपी हे दोन्ही आलटून पालटून या देशावर सत्ता करत आहेत.
ईव्हीएमच्या माध्यमातून निवडून आलेले जे प्रतिनिधी आहेत हे वोट चोरी खरेदी वोट चोरी करून आले असल्यामुळे त्यांना लोकांच्या मताची गरज नाही, त्यांना ईव्हीएमच्या माध्यमातून मॅनिप्युलेशन करून निवडून आणलेलं आहे. आणि म्हणून त्यांना या ज्या लोकांच्या समस्या आहेत या लोकांच्या समस्येसाठी समस्येशी काही घेणं देणं नाही. आणि म्हणून ही गोष्ट लक्षात आणून देण्यासाठी आम्ही हे खड्डे भरो आंदोलन जे आहे हे भारत भारतीय युवा मोर्चाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर करत आहोत. येणाऱ्या काळात हे आंदोलन जे आहे हे संपूर्ण देशामध्ये घेऊन जाण्याचा आमचा हा जो प्लॅन आहे तो आहे. आणि म्हणून या माध्यमातून आम्ही पी डब्ल्यू डी असेल, महाराष्ट्र सरकार असेल, यांना ही चेतावणी कम सूचना आहे की आपण हे जे खड्डे आहेत हे खड्डे त्वरित भरून काढा, रस्ते व्यवस्थित बनवा. लोक तुम्हाला टॅक्स देतात आणि या टॅक्सच्या माध्यमातून तुम्ही या गोष्टीवरती खर्च केला पाहिजे. तो टॅक्स तुम्ही भ्रष्ट मार्गाने जो आहे हे स्वतःच्या स्वार्थासाठी भ्रष्टाचार करण्यासाठी जो आहे त्याचा उपयोग करता. आणि म्हणून ही तुम्हाला चेतावणी आहे की हे जे रस्ते आहेत हे रस्ते जर का योग्य पद्धतीने ते बनवले गेलेले नाहीत तर हे आंदोलन जे आहे हे आंदोलन फार मोठं तीव्र आंदोलन याच्यापुढे आम्ही करू अशी आम्ही महाराष्ट्र सरकार, पी डब्ल्यू डी आणि संबंधित जी खाती आहेत त्या खात्यांना मी सूचना देतो, चेतावणी देतो आणि थांबतो. धन्यवाद.
प्रथम या भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये ही जनता ही जनता टॅक्स टॅक्सच्या स्वरूपात पूर्ण जे गव्हर्नमेंटला टॅक्स भरत आहे आणि टॅक्स भरून सुद्धा जर तुम्ही पाह पाहत असाल तर ही जे रोड आहेत हे रोड खड्डेमुक्त असायला पाहिजे, पण खड्डे युक्त हे खड्डे खड्डे असून या महाराष्ट्रात जी सरकार आहे ती सरकार केंद्रामध्ये सुद्धा बी जे पीची सरकार आहे, महाराष्ट्रात सुद्धा बी जे पीची सरकार आहे आणि या इथे इथला आमदार जो आहे तो पण बी जे पीचा आहे, नगरपालिका बी जे पीची आहे. पण पनवेलमध्ये खड्डे मुक्त मुक्त पनवेल कधी होईल हा सर्वसामान्यांना पडलेला प्रश्न आहे, हा जनतेचा प्रश्न आहे. कारण या रोडवरती जे खड्डे खड्डे झालेले आहेत आणि या खड्ड्यांच्या माध्यमातून बरेचसे ऍक्सिडेंट झाले आणि याच्यामध्ये या इथल्या पनवेलच्या आणि पनवेलमधून जाणारे जे लोक आहेत यांचे बरेचसे मृत्यू झालेले आहेत आणि या मृत्यूला जबाबदार कोण? जर शासन याच्याकडे लक्ष देणार नसेल तर या शासनामध्ये बसलेले जे लोक आहेत त्यांचा जनतेला कोणता फायदा आहे? जनतेला आता कुठलाही फायदा नाही, कारण जनतेवरती जर अन्याय अत्याचार होत असेल आणि तो शासन त्याची दखल जर घेत नसेल तर या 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 जी सरकार आहे या सरकारचा जनतेला कुठलाही फायदा नाही. तसाच विरोधी पक्ष जे आहे तो विरोधी पक्षाची भूमिका सुद्धा सरकारच्या बरोबर असल्यासारखी आहे, कारण विरोधी पक्ष सुद्धा कुठेही काम करताना दिसत नाही. म्हणून बहुजन मुक्ती पार्टीने हा जो भारतीय युवा मोर्चाच्या माध्यमातून जे आंदोलन चालू आहे चालू आहे खड्डेमुक्त भारत, याला जाहीरपणे समर्थन देत आहोत. तसंच या आंदोलनात जे सहभागी सहभागी झालेले आहेत त्यांचा असा निर्णय झालेला आहे की जर हे खड्डे लवकरात लवकर जर भरले नाही, हा रोड व्यवस्थित झाला नाही, तर याच्यापेक्षा उग्र आंदोलन जे आहे ते आम्ही येणाऱ्या काळामध्ये करू. तर माझा प्रशासनाला, शासनाला विनंती राहील, पी डब्ल्यूला सुद्धा विनंती राहील की तुम्ही लवकरात लवकर हे खड्डे भरून रोड जे आहे ते व्यवस्थित केलं पाहिजे, जेणेकरून ज्या जनतेकडनं तुम्हाला टॅक्स येतो त्या टॅक्सच्या माध्यमातून तुमचं सरकार चालतं आणि या सरकार सरकार जर असं सामान्य लोकांकडे जर लक्ष देणार नसेल तर याचा येणाऱ्या काळामध्ये खूप मोठा भुर्दंड आहे आणि याचं नुकसान जे आहे सरकारला सुद्धा होईल आणि विरोधी पक्षाला सुद्धा होईल. याची सरकारने आणि विरोधी पक्षाने सुद्धा दखल घ्यावी, एवढंच बोलतो, इथे थांबतोय.
तर तुम्ही म्हटलात की या ठिकाणी भारतीय पनवेल महानगरपालिकेवरती बीजेपीचा ताबा आहे किंवा प्रशासनावर किंवा सरकारवर देखील बीजेपीचा आहे, पण एक पाहायला गेलं तर कॉन्ट्रॅक्टर देखील बीजेपीचेच आहेत. ते जाणून बुजून हे रस्त्यावर नागरिकांना त्रास देतात असं म्हणणं आहे तुमचं?
बरोबर आहे सर, तुमचं म्हणणं जे आहे ते योग्य आहे, कारण पावसाच्या अगोदर हे रस्ते बनवायला घेतात आणि पहिला पाऊस पडल्यानंतर जे खड्ड्यांची सुरुवात होते ते तीन महिने तीन ते चार महिने जो पाऊस जोपर्यंत असतो तोपर्यंत खड्डे आहेत. खड्डे एक एक फुटाचे आता जर बघितले तर एक एक फुटाचे खड्डे आहेत आणि जी मिलीभगत आहे, कारण सरकार त्यांचं, कॉन्ट्रॅक्टर पण त्यांचे आणि जो विरोधी विरोधी पक्षामधले जे कॉन्ट्रॅक्टर होते ते पण आता त्या पक्षामध्ये सामील झाले. त्यामुळं पनवेलचा पनवेलला जन पनवेलच्या जनतेला आता कोण वाळी लागलेला नाही, कारण सगळंच त्यांच्याकडे आहे. फक्त जनते जनतेची दिशाभूल करून सत्तेमधून पैशामधून सत्ता आणि सत्तेमधून पैसा हा खेळ चालू आहे आणि याच्यामध्ये सर्वसामान्य लोक भरडली जातात, त्यांच्यावरती अन्याय होतो, त्यांचे त्यांचे सर्वसामान्य लोकांच्या घरातला जे जो माणूस आहे तो मृत्यू मृत्युमुखी पडतो. तसंच या ज्या बाईक बाईक जातात त्या गाड्यांचं नुकसान होतो. याला सर्वस्वी जबाबदार कोण असेल तर शासन, प्रशासन आणि हे कॉन्ट्रॅक्टर आहेत. तर याच्यावरती शासनाने योग्य ती दखल घेऊन कारवाई करावी या या मीडियाच्या माध्यमातून मी मागणी करतो.
त्यासोबतच भारतीय युवा मोर्चाचे पदाधिकारी देखील आपल्या सोबत आहेत. सर, क्या बताएंगे, आज खड्डे भारतीय युवा मोर्चा के माध्यम से खड्डे बुझाओ ऐसा आंदोलन चल रहा है, आपके माध्यम से क्या बताएंगे, प्रशासन को क्या बताएंगे?
सर, मैं जंग बहादुर चौधरी, भारतीय युवा मोर्चा जिला अध्यक्ष। मैं प्रशासन से मांग करता हूं कि जब हम गाड़ी निकालते हैं उसी समय हमसे रोड टैक्स वगैरह भरवा के ले लिया जाता है, जबकि देखा जाए तो रोड पर इतने बड़े बड़े खड्डे हैं, समझ में नहीं आता कि खड्डे में रोड है या रोड में खड्डा है।
वो आप देख सकते हैं यहाँ पे, मैं सुबह से यहाँ देख रहा हूँ जब से आया हूँ कि बहुत सारे गाड़ी वाले इधर से जा रहे हैं और कई बार तो उन्हें ऐसा लगा कि वो गड्ढे में ही गिर जाएंगे। आप देख रहे हैं छोटी गाड़ियां हैं, बड़ी गाड़ियां हैं। छोटी गाड़ी वाला अगर गिर जाए तो बड़ी गाड़ी वाला उसके ऊपर से चढ़ा के जा सकता है। इतना खतरनाक खड्डा है, आंखों देखा हाल है। आप यहाँ आसपास ये गड्ढे को हमने मेजरमेंट अगर देखा जाए तो एक एक खड्डे डेढ़ डेढ़ फुट के खड्डे हैं। और इलेक्ट्रिक बॉन्ड के माध्यम से हमें पता चला है कि रोड बनाने वाली कंपनी से सरकार ने नौ सौ अस्सी करोड़ रुपए अगर चंदा लिया है तो कितनी भ्रष्ट सरकार है, तो वो रोड बनाने वाला कितना भ्रष्ट करता होगा बताइए। इस रोड में मतलब खड्डा है या रोड है, हम क्या ढूंढे इसमें। आने वाले जाने वाले लोग जिस समय हम गाड़ी खरीदते हैं उसी समय रोड टैक्स पे करते हैं और जिंदगी भर खड्डे खड्डे खड्डे। मतलब मैंने न्यू पनवेल में मैंने देखा है, अभी गणपति के समय में अभी चल ही रहा है, तो वहाँ पे एक हफ्ता पहले ही रोड मुक्त की, खड्डा मुक्त किया गया रोड पे, लेकिन एक हफ्ते में सारे के सारे खड्डे फिर से हो गए। एक हफ्ते में दोहराया जा रहा है। देखा जाए तो बारिश आने से पहले रोड को बनाया जाता है और एक बारिश आने ही आते ही मतलब वो रोड फिर से खड्डे में बदल जाता है। मतलब रोड के बार बार बजट पास होते हैं और उस बजट से जो रोड बनाया जाता है एक ही झटके में वो फिर से खड्डे में तब्दील हो जाती है। आखिर किया क्या जा रहा है? आम जनता जो टैक्स भर रही है उस टैक्स के पैसे को गलत दुरुपयोग किया जा रहा है सर। कहीं ना कहीं अगर रोड बनाने वाली कंपनी से नौ सौ अस्सी करोड़ रुपया, ये मैं नहीं कह रहा हूँ, इलेक्ट्रिक बोर्ड का रिपोर्ट है, नौ सौ अस्सी करोड़ रुपया अगर सरकार उससे चंदा ले रही है तो वो रोड बनाने वाला कितना भ्रष्ट होगा जिसमें से उतना निकाल करके इतना रुपया वो सरकार को दे सकती है। तो आप आंखों देखी हाल है कि ये पळस्पे का जो ब्रिज के नीचे का हमने आंदोलन लिया था, यहाँ पे हम इसलिए आंदोलन कर रहे हैं कि आम जनता का जो पैसा है जो गलत तरीके से मिसयूज हो रहा है, ये आम जनता का भाई अपने सरकार से सवाल करने का अधिकार है। मैं देश का नागरिक होने के नाते भारत सरकार से ये सवाल करता हूँ कि अगर आप हमसे रोड टैक्स लेते हैं तो हमें व्यवस्थित अच्छी तरह से रोड चाहिए। मैं यही बात कहना चाहता हूँ।
या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया कमेंटद्वारे अवश्य कळवा. कॅमेरामन पद्माकर कांबळे, अक्षय कांबळे, पनवेल, पळस्पे.